नमस्कार मंडळी, मी Maya, Maya Gurav blogging चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर गुरुवारच्या पूजेची सगळी तयारी वगैरे झालेली आहे. बाहेर मस्त अशी रांगोळी पण काढलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता पूजेची सगळी मांडणी करून घेतलेली आहे. तर आता पूजेला सुरुवात करते मी. तर आता इथे आपली पूजा झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या देवीचं रूप किती सुंदर दिसतंय. खूप छान सुंदर अशी पूजा झालेली आहे. कहाणी आहे द्वापारयुगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली, जेथे एक राजा राज्य करत होता. त्याचे नाव होते भीष्म. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे. तर आज इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. त्याच्यावरची सालं सगळी काढून घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता याला किसून घेते आणि मस्त असा गाजराचा हलवा बनवणार आहे मी. आता इथे मी अर्धा किलो गाजर किसून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं. त्यानंतर आपण किसून घेतलेला सगळा गाजराचा किस घालायचा आहे. तो छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स थोडेफार घातलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर त्यातलं सगळं पाणी आटल्यानंतर मी याच्यात दुधावरची साय घातलेली आहे. साय पण छान आटल्यानंतर इथे मी अजून थोडंसं दूध घालते, म्हणजे साधारण 1 कप. आता हे सगळं आपल्याला दूध यात आटवून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी बेदाणे घातलेले आहेत. बेदाणे घालून झाल्यानंतर पुन्हा मी याच्यामध्ये साखर घातली. साखर घालून झाल्यानंतर पुन्हा ते आटवलं आणि त्यानंतर मी यामध्ये थोडंसं पनीर घातलं. तर मस्त असे आपला हा गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. गाजराचा हलवा झाल्यानंतर आता मी लास्टला चपात्या लाटते. बाकीचा सगळा स्वयंपाक माझा रेडी आहे. आता मी सगळा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत बसली नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आज स्वयंपाकामध्ये गाजरचा हलवा, बटाट्याची भाजी, त्यानंतर इथे मी तिखट वरण बनवलेलं आहे, त्यानंतर चपाती, भात, असा साग्र संगीत स्वयंपाक झाला होता. खूप सुंदर झाला होता.
तर आता मी आणि महेश निघाले दत्त मंदिरामध्ये. तर दत्ताचं मस्त असे दर्शन झालं आणि आता आम्ही निघालोय घरी. तर दर्शन घेतले, आता आम्ही निघालोय.
तर आता मी आणि महेश घरी आलेलो आहोत आणि आता मी त्यांना जेवायला वाढते. आणि जेवायला वाढण्यापूर्वी तुम्हाला मी आजचं वॉर्डरोबचं जे काही काम झालं आहे ते दाखवते. तर चला लाईट लावते. तर इथे हा वेदांतचा वॉर्डरोब आहे, वेदांत आणि केतूचा. तर अजून थोडं काम बाकी आहे. अशा पद्धतीने वरती एक वेगळा डोअर केलेला आहे सेपरेट, आणि हा सगळ्यांचा मिळून हे दोन केलेले डोअर. इथे अजून यायचं आहे, पूर्ण व्हायचं इथे अजून. तर अशा पद्धतीने झालेलं आहे वेदांचं. त्यानंतर आमच्या बेडरूमचं. तर इथे हा माझा आणि महेश यांचा वॉर्डरोब आहे. तर इथे पण अजून थोडं काम बाकी आहे. तर खाली जरा अजून पसारा आहेच त्यांचा, अजून स्वच्छ केलेलं नाही आहे. आणि वरती पण अशा पद्धतीने केलेलं आहे डोअर, वरती वेगळं आणि हे दोन दरवाजे असं केलेले आहे. तर आता इथे पण हे काम राहिले आणि आतमध्ये अजून आपल्याला बरंचसं काम बाकी आहे. तर अजून 2 दिवस लागतील असं सांगितलंय.
तर चला मंडळी, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.